नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एका पाण्यावरती एक सुद्धा फवारणी न करता कांदा कशा प्रकारे शेतकऱ्याचा जवळजवळ काढा आला म्हटलं आज पंधरा दिवसात कांदा तो निघत आहे. हळीव कांदा आहे आणि फक्त एक पाणी दिलेलं आहे आणि एक सुद्धा फवारणी केलेली नाही. याचं कारण काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या शेतकरी मित्रांनो, कांदा पीक ही खूप चांगलं फायद्याचं झालं आहे शेतकऱ्यांच्या, सध्या त्याचं चांगलं वाढतं बाजार देखील आहेत. अशा वेळी आपलं पीक जर फवारणी करायची वेळ आली तर आपण फवारणीला कंटाळतो. दुसरं म्हटलं तर आपल्या पिकाची जी ताण असतो अंगामध्ये तो कमी देखील होतो, कारण रोग पडला की पीक हे आपलं दमलं जातं. तर या शेतकऱ्यांनी एक सुद्धा फवारणी केलेली नाही, ती कशा पद्धतीने कांदा आणलेला आहे ती खूप महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपण आंतरपीक बरेचसे शेतकरी घेतात कांद्यामध्ये देखील, पण आंतरपीक कुठलं घ्यायचं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. आज कोरडवाहूलाच कांदा आहे, फक्त एक पाणी दिलेलं आहे आणि दुसऱ्या प्लॉटला तर पाणी न देता आलेलं आहे. आणि त्यांनी त्या कांद्यामध्ये जे सारा असतो आपला, त्या साऱ्यामध्ये तुरी डोबलेली आहे आणि म्हणजे एकदम दोन ते अडीच फुटावर तूर डोबलेली आहे आणि त्याच्यामुळे दुहेरी उत्पादन देखील या शेतकऱ्याचं झालेलं आहे. आणि कांदा देखील कशा प्रकारे आला आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पहा. आता तुम्ही हे पहा बघू शकता कांदा, हे पहा, आज हा कांदा एक पंधरा दिवसामध्ये हा कांदा निघू शकतो आणि सध्या चांगल्या प्रकारे मार्केट देखील आहे. हळीव कांदा आहे हा, त्याच्यामुळे हळीव कांदा हा कमी दिवसामध्ये निघणारं पीक आहे. तुम्ही बघू शकता अजून व्हिडिओच्या माध्यमातून कांदा देखील कशा प्रकारे आलेला आहे आणि ह्याला एक सुद्धा फवारणी केलेली नाही. फवारणी करायची वेळच आली नाही या शेतकऱ्याला. त्या ह्याचं कारण म्हणजे ह्या तुरी आहेत, तुम्ही तुरी देखील बघू शकता कशा प्रकारे तूर आहे. जी काय दुही पडती, जी काय दुही वाटाची रोग पडतो आपल्या कांद्यावरती, त्याच्यातून जी व्हायरस म्हणू आपण, कारण काय होतं की दुही पडली की कांद्याच्या पातीवर जाळी देखील पडती, दुसरं म्हटलं तर जास्त दायवर पडतं, त्याच्यामधून देखील आपल्या कांद्यावरती रोग येत असतो. कुठल्या प्रकारे करपा नाही, कांद्यावरती कुठला पात वाकडी झालेली नाही, संपूर्ण ह्या तुरीवरती रोग पडलेला आहे, पण तूर देखील चांगल्या प्रकारे आले आहे. आणि कशा पद्धतीने या शेतकऱ्याचं कांद्याचं एक सुद्धा फवारणी केलेलं नाही प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी, कारण आम्ही दररोज बघतो या शेतकऱ्याचा कांदा एक फवारणी न करता आज कांदा तुम्ही बघा अजून व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे कांदा आलेला आहे, एक सुद्धा फवारणी नाही. तर आपण ज्या वेळेस कांद्याचं पीक घेतो शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आपण वरिंब्यावरती नक्की कुठलं का व्हायना पण आपल्याला पीक डोबणं, कुठलं म्हटलं तर कमीत कमी आपण मका तरी डोबा किंवा दुसरं म्हटलं तर अशा तुरी जर केल्या तर सगळ्यात अतिउत्तम आहे. मकावरती देखील काही वेळेस रोग आवरू शकत नाही, पण तूर पीक हे असं आहे, तुरीमुळे शेतकरी मित्रांनो अजिबात कुठला रोग देखील पडत नाही, कारण संपूर्ण रोग ह्या तुरीवरती पडलेला जातो आणि त्याच्यामुळे करप्या नाही, पात वाकडी होणे नाही, अजून जाळी दुही नाही, कसला देखील रोग नाही. आणि आज कांद्याचं पीक कमी खर्चामध्ये या शेतकऱ्याचं निघलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांनी जर कांदा पिकामध्ये जर आंतरपीक म्हणून ह्या तुरीचं देखील आज चांगल्या प्रकारे पैसे होणार आहेत या शेतकऱ्याचं, आणि कांदा देखील आज कांद्याला देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव आहे, त्याच्यामुळे दुहेरी उत्पादन देखील निघलेलं आहे. तुम्ही इकडे देखील बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी कांदा केलेला आहे हा कांदा आहे टपकाळ झालेला आहे, त्याच्यामुळे ह्या कांद्याची जी साईज आहे साईज देखील चांगल्या प्रकारे होणार आहे. कारण ज्या वेळेस आपण साऱ्यामध्ये कांदा ही फेक कांदा केलेला आहे, फेक कांदा केल्यानंतर जो कांदा पाताळ लहानपणी मनी भरत नाही, पण आज कांदा ज्यावेळेस आपला कांदा येतो त्यावेळेस कांदा देखील मोठा होत असतो आणि त्याची ती जागा भरून देखील साईज काढत असते. त्याच्यामुळे कांदा पीक करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी आंतरपीक वरिंब्यावरती, आता तुम्ही बघा ही वरिंब्यावरती कशा प्रकारे तूर डोबलेली आहे. बघा आज इथं एक तुरीचा वरिंब्यावरती तूर आहे, दुसरी तुरीचा मोड इथं एक आहे, म्हणजे कंप्लीट ह्यांच्या दुईचं मधलं अंतर दोन फुटाचं अंतर आहे. अशा प्रकारे जर आपण आपल्या शेतीमध्ये फवारणीपासून वाचायचं असेल किंवा आपलं पीक जर चांगलं आणायचं असेल तर आपण अशा प्रकारे आपल्या शेतीमध्ये कांदा उत्पादन घेत असताना, कारण कांदा पीक हे असं आहे की जास्त रोग पडतो, हळीव कांद्यावर तर जास्त प्रमाणामध्ये रोग पडतो, कारण तो कांदा पावसाळ्यामध्ये असतो. त्याच्यासाठी आपण अशा प्रकारे तुरीची लागवड करा, खूप आपल्या शेतकऱ्यांसाठी फायद्याचं होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचा कांदा तब्बल चार एकर कांदा आहे आणि चार एकर कांद्यामध्ये संपूर्ण वरिंब्यावरती तुरी डोबलेली आहे. आणि ही ही शेतं म्हणजे शेतकरी मित्रांनो फक्त पावसाच्या जीवाची शेती आहे. आज फक्त एक पाणी दिलेलं आहे, कारण विहिरीला पाणी आल्यामुळे एक पाणी या कांदा पिकाला दिलेलं आहे. आता सांगण्याचं कारण शेतकरी मित्रांनो असं होतं की आज जिरायतामध्ये जर कांद्याला बाजारभाव बघितला तर आज पन्नास पंचावन्न रुपयावर कांदा आहे. जर जिरायत भागाला जर चार एकर कांदा जर चांगल्या प्रकारे आला ना, आपल्याला जर पाच सहा लाख रुपये जर आपल्या शेतकऱ्याचं झालं तर आपल्या शेतीला खूप चांगला मोठा हातभार लागू शकतो. त्याच्यामुळे शेती करत असताना आंतरपीक आपल्या पिकामध्ये असणं खूप गरजेचं आहे. ते आंतरपीक खूप फायद्याचं होतं, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन देखील दुहेरी वाढतं आणि दुसरं म्हटलं तर आपल्या पिकावरती रोग देखील थांबतो. मित्रांनो, आज आपण खास आवर्जून आपल्या शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे कांदा आणलाय, ज्या शेतकऱ्यांना कांदा पीक करायचं त्या शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये कांदा जर करीत असाल तर नक्की तुरीची डोबणी करा. तुरीमुळे सगळ्यात जास्त तुरीमुळे आपलं कांदा पीक चांगल्या प्रकारे येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.